सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 96 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनचं जेवण झालं आणि तो म्हणाला, तनू आता तरी सांग तू का आलीस? ड्रायव्हर कुठे आहे आपला? अरे त्याच्या मुलाची तब्येत अचानक बिघडली, मग मीच आले. मला माहीत होतं तू काहीच खाल्लं नाही कालपासून, असं म्हणून ती त्याच्या गळ्यात पडली. आता त्यानं त्या रूमला लॉक केलं होतं आणि तोही तिला मिठीत घेऊन तसाच काही काळ बसला. खूप शांत आणि छान वाटत होतं अर्जुनला. कालपासून चाललेली त्याची तगमग काही प्रमाणात कमी झाली होती आणि ती म्हणाली, अर्जुन मघाशी मी तुझ्या तोंडून आहुजाचं नाव ऐकलं, हे सगळं तो करतोय का? तन्वीलाही त्याच्या खलनायकी वृत्तीची कल्पना होती. आणि आणखीन एक गोष्ट होती जी ती अर्जुनला सांगत नव्हती, कारण अर्जुन अजूनच चिडला असता आहुजावर, कारण त्यानं तन्वीची सुद्धा अर्जुनसोबत भेट होण्या अगोदर छेड काढली होती. म्हणजे तिला प्रपोज केलं होतं त्यानं आणि तन्वीने त्याच्या कानाखाली आवाज काढत नकार दिला होता, कारण त्यानं तिला बॅड टच केला होता. आणि तन्वीला राहून राहून शंका येत होती की हे कारण तर नसेल ना त्यामागे की मी अर्जुनची बायको आहे. त्याला तन्वी हवी होती. अर्जुनवर तर तो जळतच होता आधीपासूनच, आणि आता तन्वीसुद्धा अर्जुनलाच मिळाली, मग तर जास्तच चिडला होता तो. आणि तन्वीचा अंदाज अगदी खरा होता. जेव्हापासून तन्वी अर्जुनचं लग्न झालं हे अचानक न्यूजपेपरमध्ये आलं आणि विपुल आहुजा खूप चिडला होता. त्याला काहीही करून तन्वी हवी होती आणि अर्जुनसोबत तिचं लग्न झालं म्हणजे त्यानं तिला गमावलीच होती. पण असं नाही तर तसं करून तो अर्जुनला त्रास देत होता आणि अर्जुनला जर हे समजलं तर तो काही गप्प बसणार नाही. अर्जुन त्याला घरात घुसून मारेल आणि म्हणून तन्वी गप्प बसली. इतक्यात अतुलने फोन केला, सर मीडियावाले जायला तयार नाहीत, ते तुमच्याशीच बोलायचं म्हणत आहेत. आणि अर्जुन थोडा चिडला. मग तन्वी म्हणाली, अर्जुन मी बोलू का तुझ्या वतीने त्यांच्याशी? नाही, काही गरज नाही, अर्जुन चिडूनच म्हणाला. ते तुला उलटसुलट काहीतरी विचारतील आणि मला ते चालणार नाही, तू यात पडू नकोस तनू. अरे पण मला आहे सवय अर्जुन, मी बोलेन त्यांच्याशी व्यवस्थित. अर्जुन म्हणाला, अगं तुला काय वाटतं मी नाही का बोलू शकत त्यांच्याशी? पण आता मला कोणाशीही बोलायचं नाही, कारण मला सगळा फोकस इकडं करायचा आहे. आणि तन्वी म्हणाली, अरे तू एकदा बोल मग त्यांच्याशी आणि गप्प कर त्यांना. तू अशी पाठ फिरवली तर उलटसुलट चर्चा करतील ते आणि काहीही छापून आणतील आणि ते मला चालणार नाही. एकतर तू बोल किंवा मी बोलेन, तुझी बायको या कंपनीची मालकीण या नात्याने. आता तिचा आवाज वाढला होता आणि अर्जुन तिच्या डोळ्यात पाहत होता. आज पहिल्यांदा ती स्वतःला या कंपनीची मालकीण या नात्यानं पाहत होती आणि अर्जुनसुद्धा गार झाला. आणि तन्वी दरवाजा उघडून बाहेर गेली सुद्धा. त्याची ही वाघीण या वाघाची ढाल बनून आज त्याच्यासमोर उभा होती आणि आज ती त्याचं न ऐकता जे काही होईल ते होईल असं म्हणून ती अतुलला म्हणाली, अतुल, सगळ्या रिपोर्टरना मीटिंग हॉलमध्ये बोलाव. आणि तिच्या आवाजातील तो बॉसी टोन पाहून अतुलही चाट पडला. येस मॅम म्हणत त्यानं लगेचच सगळ्यांना आत बोलावलं. अतुल, यांच्यासाठी कोल्ड्रिंक्स मागव. तन्वीची ही परिस्थिती हँडल करण्याची पद्धत अर्जुनपेक्षा पूर्ण वेगळी होती. अर्जुन ज्याचा राग येईल त्याला अन्न पाणी पण खाऊ देत नव्हता आणि पचूही देत नव्हता. तन्वी मात्र त्यांचं आदरातिथ्य करत होती. आणि मग त्यातला एक रिपोर्टर म्हणाला, तन्वी मॅडम, अर्जुन सर येणार नाही का? आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि तन्वी हसून म्हणाली, मग मी कोण आहे? मी सुद्धा मिसेस अर्जुन देसाई आहे, मिस्टर परब. आणि तो रिपोर्टर त्याचं नाव तिच्या तोंडून ऐकून चाट पडला. मॅडम, तुम्ही मला ओळखता? मी फक्त तुम्हालाच नाही, इथे असणाऱ्या सगळ्यांना नावानिशी ओळखते. हे मिस्टर शिंदे, या मिस मेघा पवार, या मिसेस आशा जाधव, असं करून तन्वीनं सगळ्यांची नावं घेतली. तसे सगळे चक्रावले होते. इतक्या मोठ्या बिझनेसमनने आपल्यासारख्या साध्या रिपोर्टरची नावं लक्षात ठेवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. ती खूप शार्प होती आणि सगळे हसत होते. आता ज्या उद्देशाने आणि खोचक प्रश्न घेऊन ते आले होते ते तर विसरूनच गेले. आणि इथंच तन्वी मॅडमनी अर्धी लढाई जिंकली. आणि हे ऐकून तर अतुल इतका खुश झाला होता की त्याला पळत जाऊन अर्जुनलाही सांगावं असं वाटत होतं. आणि जर तन्वीसुद्धा अर्जुनच्या सोबत काम करू लागली तर हे दोघं अख्ख्या जगावर राज्य करतील असं त्याला वाटलं. पण अर्जुन सर तयार नाहीत ना, त्यांचा प्रॉब्लेम त्यांनाच माहीत. आणि आता तन्वी आणि ते रिपोर्टर खूप हेल्दी वातावरणात चर्चा करत होते आणि सगळे खुश झाले. ती म्हणाली, आमची कंपनी लवकरच या गोष्टी सॉर्ट आउट करेल. अर्जुन सर नक्कीच जास्त वेळ नाहीत घेणार. आमचे इन्व्हेस्टरसुद्धा आमच्याशी सहमत आहेत आणि सगळं व्यवस्थित झालं की एक पार्टीही ऑर्गनाईज केली जाईल. त्याचं आमंत्रण मी आजच तुम्हाला देते. आणि सगळ्यांनी खुश होऊन टाळ्या वाजवल्या. आणि एकाने विचारलं, मॅडम, तुम्ही तर आमच्याशी खूप छान बोलताय, पण एक विचारू का, तुम्ही बिझनेसमध्ये कमबॅक करणार आहात का? हा त्यांचा नेहमीचा प्रश्न. सगळ्यांनाच खूपच घाई झाली होती तन्वीनं बिझनेसमध्ये कमबॅक करावं म्हणून. आणि आता या प्रश्नावर अर्जुन नक्कीच चिडला असता. पण तन्वीनं लगेच हसून उत्तर दिलं, सध्या मला माझं घर आणि माझा नवरा सांभाळायचा आहे आणि बिझनेस सांभाळण्यासाठी माझा नवरा समर्थ आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे लग्न झाले आहेत. आता ज्या लेडीज घर सांभाळून जॉब करतात आणि ज्यांच्या बायका जॉब करतात त्यांना तर माहीतच असेल की किती तारेवरची कसरत असते ऑफिस आणि घर सांभाळताना. आणि मला काही त्यात पडायचं नाही, अशी तन्वी म्हणाली. आणि आत्ताही मी अर्जुन सरांसाठी डबाच घेऊन आले होते आणि तुम्ही सगळे भेटलात. आणि आता तन्वी लग्न झाल्यावर अर्जुनसोबत पहिल्यांदा या सगळ्यांना सामोरे गेली होती. तेव्हा जशी गडबडली होती तशी आता अजिबात गडबडली नाही. आणि म्हणाली, आणि हो, आता ही बातमी उद्याच्या न्यूजपेपरमध्ये फ्रंट पेजवर छापू नका की तन्वी मॅडम अर्जुन सरांसाठी डबा घेऊन आल्यात, कारण तुमचा काही नेम नाही. आणि तिच्या या विनोदी बोलण्यावर सगळे हसायला लागले. काय बोलावं आता, तन्वी मॅडमनी तर ती मिनी प्रेस कॉन्फरन्स जिंकल्यातच जमा होती आणि आता उद्याच्या न्यूजपेपरमध्ये सगळं चांगलंच छापून येणार होतं याची तिला खात्री होती. आणि आता सगळे गेले. तन्वी अर्जुनला म्हणाली, चल मीही निघते, तू आज तरी घरी येशील का नाही? तुझं डिनर पाठवू की काय करू? नाही नको, ड्रायव्हर नाही म्हटल्यावर तुलाच पुन्हा यावं लागेल ना, मी आणि अतुल बाहेरच खाऊ. पण अर्जुन, अर्ध्या तासाचाच तर रस्ता आहे, तू डिनर करून पुन्हा आलास तरी चालेल. Okay, I will try, but I am not sure. मी प्रयत्न करेन पण मी नक्की नाही सांगू शकणार. किमान हा आठवडा तरी मला खूप फोकस करावा लागणार तन्वी. सगळे इन्व्हेस्टरना मी वचन दिलं आहे. आता अर्जुन स्वतःहून थोडं तरी तिच्याशी बोलत होता. तिनं प्रेसवाल्यांना खूप छान हँडल केलं होतं म्हणून तिने त्यानं न सांगताही त्याचं टेन्शन कमी केलं होतं. आणि ती म्हणली, अर्जुन don't वरी, माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि इन्व्हेस्टरची तू अजिबात काळजी करू नकोस, आपल्याकडे खूप मोठा इन्व्हेस्टर आहे. आणि अर्जुन खूप चकित होऊन म्हणाला, हो तुला माहीत आहे? कोण ग? आणि तन्वी हसून म्हणाली, तुझा साला, आधा घरवाला. त्यानं अमेरिकेतली सगळी प्रॉपर्टी विकलेली आहे आणि आता त्याला त्याची सगळी रक्कम कुठेतरी इन्व्हेस्ट करायची आहे इंडियामध्ये. तू बोलू शकतोस त्याच्याशी का मी बोलू? आणि अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, कुणाल होय? हो, so don't take tension baby, अशी तन्वी म्हणाली. आणि आता अर्जुनचा चेहरा उजळला होता. आज तन्वी खऱ्या अर्थाने अर्धांगिनी बनून त्याच्या प्रत्येक गोष्टीत त्याला साथ देत होती. तसे तर तिच्या कंपनीत इन्व्हेस्ट करणारे भरपूर इन्व्हेस्टर होते. चुटकीसरशी तिने एका फोनवर गोळा केले असते, पण त्या ओळखीने मिस तन्वी सुभेदार या नावाने जमा केलेली इन्व्हेस्ट चालणार नव्हती अर्जुन सरांना. त्याची बायको म्हणून, मिसेस तन्वी अर्जुन म्हणून ती त्याची मदत करण्याचा प्रयत्न करते हे त्याला चालत होतं. आणि मग तो म्हणाला, आपल्या जुन्या इन्व्हेस्टरचं काय होतं ते पाहूया अगोदर, गरज पडली तर मीच बोलेन कुणालशी. आणि त्यानं नाही ऐकलं तर त्याला कसं समजवायचं हे माहीत आहे मला, असं अर्जुन खट्याळपणे म्हणाला. आणि तिनं त्याला एक रट्टा मारला, शटअप अर्जुन, आता तू त्याला त्रास द्यायचा नाहीस. अगं साला आहे ना तो माझा, माझा त्रास तर होणारच त्याला, काय करशील गं तू, हां सांग ना, असं म्हणून त्यानं तिचा हात पकडला आणि तिनं त्याला नखं दाखवली. आणि अर्जुन तिला म्हणाला, मिसेस अर्जुन, तुमची ही नखं असली तरी माझी वाघनखं आहेत, एवढं लक्षात ठेवा, कळलं? आणि ती हसली आणि म्हणाली, आहे लक्षात, म्हणून तर लग्न केलं मी वाघाशी. ओके, आता मी निघू? हो, आणि नीट घरी जा. हो म्हणून तन्वी घरी गेली. आणि अतुल म्हणाला, सर मॅडम खूपच भारी आहेत हां, सगळे रिपोर्टर खुश होते.
आणि अर्जुन म्हणाला, ते उद्या कळेलच की ते काय काय छापून आणतील त्यावरून, पण मला त्याचा जास्त नाही फरक पडणार. तसाही मी त्यांच्या या निरर्थक बडबडीकडे कमीच लक्ष देतो. अर्जुन सरांना अजूनही विश्वास नव्हता त्यांच्या बायकोच्या टॅलेंटवर. काय करणार, कितीही प्रेम असलं तरी पुरुषी अहंकार त्याला ते मान्य करू देत नव्हता. आजही अर्जुन ऑफिसमध्येच राहिला. तन्वीला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, कारण कालच्या रात्री तर ती विमान प्रवासाने दमल्यामुळे झोपी गेली, पण आज रात्री तिला त्याची कमी भासत होती. तिच्या शेजारी त्याची खूप आठवण येत होती तिला. त्याची मिठी, त्याचे किस, रोमॅन्टिक स्पर्श, सगळं सगळं ती खूप मिस करत होती. पण नुकतीच ती त्याला भेटून आली होती, त्यामुळे तिला जास्त त्रास नाही झाला. आणि उद्याही ती जाणारच होती त्याच्यासाठी लंच घेऊन. आणि सकाळी उठल्या उठल्या अर्जुनने न्यूजपेपर पाहिला तर काय आश्चर्य, प्रत्येक न्यूजपेपरच्या पहिल्या पेजवरती अर्जुनचं आणि त्याच्या कंपनीचं कौतुकच कौतुक चाललं होतं. आणि त्याचा परिणाम सगळ्या इन्व्हेस्टरवर फारच सकारात्मक झाला होता. आणि एका न्यूजपेपरवाल्याने तर तन्वीचा आणि त्याचा फोटो छापून आयडियल कपल असंच हेडिंग दिलं होतं. हे सगळं पाहून अर्जुन तर फारच चक्रावला. काय केली काय जादू या मुलीने या रिपोर्टरवरती. मला तर वाटलं आहुजाकडून पैसे घेऊन ते मलाच उघडा करतील, माझी बदनामी करतील, मला उलटसुलट प्रश्न विचारून त्याचा विपर्यास करून पेपरमध्ये छापतील, मार्केटमध्ये माझी आणखीन कशी नाचक्की होईल हे पाहतील. येथे तर उलटंच होतं सगळं. तनू, you R great यार, सिम्पली ग्रेट. आता ती त्याच्याजवळ असती तर तिला त्यानं कडकडून मिठीच मारली असती. पण न्यूजपेपरमधली बातमी ऐकून मात्र इकडे आहुजाने तो पेपर फाडून टाकला आणि लगेच रिपोर्टरला फोन लावून शिव्या घालायला सुरुवात केली. अर्जुन आणि तन्वीचा एकत्र फोटो पाहून त्याला अजिबात म्हणजे अजिबात रुचलं नाही. पण गोष्ट इतक्यावरच थांबणार नव्हती. ही फक्त एक पॉझिटिव्ह घटना होती अर्जुनसाठी. छोटी असली तरीही अर्जुनचा मूड ठीक करण्यासाठी खूप मोठं काम केलं होतं त्या घटनेने. आणि आता दुप्पट वेगाने आणि जोमाने अर्जुन कामाला लागला. इन्व्हेस्टर्सने दिलेली 8 दिवसाची मुदत त्याला पूर्ण करायची होती आणि त्यांना पुन्हा कंपनीचे शेअर्स ग्रो करून दाखवायचे होते. आणि आजही तन्वी त्याचा डबा घेऊन येणार होती. तिने त्याला फोन केला आणि त्याने लगेच उचलला, कामात होता तरीही. अर्जुन, काही खाऊ नकोस हां, मी तुझ्यासाठी लंच घेऊन येते. आता त्याने आडेवेडे घेतले नाहीत, कारण ती येणार म्हणजे येणार हे त्याला माहीत होतं. लंच ब्रेक झाला, तो म्हणाला, अतुल, तू तुझा टिफिन खाऊन घे, माझ्यासाठी थांबू नकोस, माझा टिफिन तन्वी घेऊन येते. पण वेट, सगळ्या स्टाफला सांग आत्ताच कुणी लंच करायला बसू नका, कारण काल ती ऑफिसमध्ये आली पण तिचं welcome मी केलं नव्हतं, पण आज करणार आहे. आणि अतुलला कळलं की welcome करण्यासाठी काय करायचं असतं. मग त्यानं लगेच लगबगीने एक रेड गुलाबाचा बुके अरेंज केला. तन्वी आली तसे दोन्ही बाजूने सगळे एम्प्लॉई उभे होते आणि ते तिच्यासाठी टाळ्या वाजवत होते आणि ती खूप भारावून गेली त्यांच्या या स्वागताने. आणि अर्जुनने तो बुके तिच्या हातात दिला आणि सगळ्यांना पाहून म्हणाला, तुमची आणि तन्वी मॅडमची आधीची ओळख तर आहेच, पण आज पहिल्यांदा, सॉरी दुसऱ्यांदा त्या आपल्या ऑफिसमध्ये आल्या आहेत.
काल तन्वी येणार होती हे तर त्याला माहीतच नव्हतं आणि त्याचा मूडही ठीक नव्हता. आणि आज त्यानं तन्वीचं असं welcome केलं. तन्वीला खूप छान वाटत होतं. मग अर्जुन म्हणाला, अतुल लवकर लंच करून घे, मीही करतोय. अतुल म्हणाला, ओके सर. आणि तो लंच करायला गेला. आणि तन्वी त्याच्या केबिनमध्ये आली. काल तीही टेन्शनमध्ये होती, कारण अर्जुन इन्व्हेस्टरसोबत मीटिंग हॉलमध्ये होता. चर्चा कशी होईल, काय होईल याचं टेन्शन तिलाही होतं आणि त्यांच्यामध्ये आत काय बोलणं चाललं होतं याचा ती अंदाज करत होती. त्यामुळे तिने त्याची केबिन नीट पाहिलीच नव्हती. आणि आज अर्जुनने खुश होऊनच, welcome Mrs Arjun, तुमचं तुमच्या नवऱ्याच्या केबिनमध्ये खूप खूप स्वागत आहे असं म्हणत तिचं केबिनमध्ये सुद्धा स्वागत केलं. खूप टापटीप ठेवली होती ती केबिन. स्वच्छता तर अगदी वाखाणण्याजोगी. त्याच्या टेबलवरती जास्त गर्दी नव्हती वस्तूंची. जास्त गर्दी असलेली त्याला आवडत नसायची. फक्त एक लॅपटॉप होता आणि त्या दोघांची एक सुंदर फोटो फ्रेम पार्टीतली. रोज त्या फोटोकडे बघूनच अर्जुन सर कामाला सुरुवात करायचे. समोर दोन खुर्च्या होत्या आणि अर्जुनची एक बॉसची असावी अशी त्याच्या रुबाबाला शोभणारी एक मोठी खुर्ची होती. आणि आता ते दोघेही त्याच्या ऑफिसलाच लागून असलेल्या त्या छोट्या बेडरूममध्ये गेले आणि तिथेही तिने आज निरखून पाहिलं. छोटासा वॉर्डरोब, त्यात त्याचे काही सूट आणि किरकोळ कपडे होते. मिरर, टॉयलेट अटॅच बाथरूम, पण त्यामध्ये मोठा मिरर नव्हता, घरच्या बाथरूममध्ये आहे तसा. बाजूला सोफा टाईप दोन खुर्च्या, टीपॉय आणि एक सिंगल बेड. मिनी बेडरूम तर खूपच खास होती. सगळ्या रूमवरून नजर फिरवून तन्वी खूप हसायला लागली आणि अर्जुनने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तशी ती दचकली आणि तो म्हणाला, मी सगळं वाचलं आहे तनू. काय? तिनं विचारलं. तुझी कालची प्रेसवाल्यांसोबतची मुलाखत. अर्जुननं सकाळी वेळात वेळ काढून आयडियल कपल या हेडलाईनखाली आलेली तिची सगळी मुलाखत वाचून काढली होती. ती जे काही बोलली होती सगळं तसंच आणलं होतं छापून. आणि ते वाचून ऐकून अर्जुनला खूप खूप भारी वाटत होतं. तसं अतुलने सगळं सांगितलं होतं त्याला, पण न्यूजपेपरवाल्यांनी आणखीन थोडा जास्त माल मसाला लावून ते छापलं होतं. ते तर त्यांचं कामच होतं. आणि आज पहिल्यांदा असा माल मसाला लावून छापलेली बातमी अर्जुनला आवडत होती. त्याची बायको फक्त आणि फक्त त्याची होती. तुम्ही बिझनेसमध्ये पुन्हा कमबॅक केलं का या रिपोर्टरच्या प्रश्नावर अर्जुन नक्कीच चिडला असता, पण तिने किती छान उत्तर दिलं होतं. माझा नवरा बिझनेस खूप छान सांभाळतो आणि मी माझ्या नवऱ्याला सांभाळते, म्हणजे मीही इनडायरेक्टली बिझनेस सांभाळते ना. आणि एक वेळ बिझनेस सांभाळणं सोपं, पण नवरा सांभाळणं फार अवघड, असं तन्वी म्हणाली होती. आणि हे वाचून अर्जुनसुद्धा खूप खूप हसला होता. सिच्युएशन हँडल करण्याची खरंच खूप छान कुशलता होती तिच्यात. आणि अर्जुन सर हे असले तिरसट, सगळी सिच्युएशन खराब करून टाकणारे. एक शोला तर एक शबनम, एक आग तर एक पाणी.
आणि आता पुढच्या भागात पाहूया तन्वी अर्जुनचा ऑफिस रोमॅन्स. आवडेल ना तुम्हाला? जर आवडणार असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स आणि लाईक्स करून सांगा, नसेल तर कॅन्सल करते. Thank you.